पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती स्त्रीला स्वतःचं प्राण गमवावे लागले. आमदाराच्या म्हणजे भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्या स्वीय सहाय्यकांची पत्नी या गरोदर होत्या. त्यांना त्रास सुरू झाल्यानंतर दीनानाथ मंगेशकरमध्ये ॲडमिट केलं होतं. सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नीसाठी मुख्यमंत्री कक्षातनं, आरोग्य कक्षातनं सुद्धा फोन आला होता, तरी सुद्धा दीनानाथ मंगेशकरच्या हॉस्पिटलचा मुजोरपणा कमी झाला नाही. काही जे हॉस्पिटल आहेत जे जीवनदान म्हणून म्हणले जातं, ते सातत्याने तिथं येणाऱ्या पेशंटची हेटाळणी करतात, त्यांना उपचार देत नाहीत, खर्चाची मोठी मोठी बिलं देतात. हे सत्ताधारीतले असो नाही तर सर्वसामान्य लोक असो, यांना काही हॉस्पिटल जाणीवपूर्वक त्रास देताना आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. या ज्या हे जे स्वीय सहाय्यक आहेत सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांना दीनानाथ मंगेशकरनी घेतलं नाही. अडीच लाख रुपये ते भरायला तयार होते, तरी सुद्धा त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात हलवलं हल हलवण्यासाठी सांगितलं आणि तो जो काही कालावधी गेला त्याच्यामध्ये तिची तब्येत अजून बिघडली. त्या बिचाऱ्या माऊलीनी दोन गोंडस मुली जन्माला दिल्या, पण गर्भवतीच्या वेदनेमधला त्रास एवढा वाढला की ती बिचारी माऊली या जगात राहिली नाही. याला सर्वस्वी जबाबदार दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे.